नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री सुरेखा कुडची मालिका, सिनेमांमधून तर काही रियालिटी शोमधून नावारूपाला आल्या. नवरी मिळे नवऱ्याला, भाग्यलक्ष्मी, चंद्र आहे साक्षीला, देवयानी अशा अनेक मालिकांमध्ये त्या दिसल्या. त्यांना अनेकदा आपण खलनायकी भूमिकेतही पाहिलं आहे. त्यांची नजरच अशी आहे की समोरच्याला कदाचित त्यांची भीतीही वाटेल. सुरेखा कुडची आता पन्नाशीला आल्या आहेत. काही वर्षांपूर्वीच त्यांच्या पतीचं आजारपणामुळे निधन झाले. त्यांना एकुलती एक मुलगी देखील आहे, जी आता इयत्ता दहावीला शिकत आहे. मात्र या मुलीचा सांभाळ त्यांनी एकट्याने केलेला आहे. पतीच्या निधनानंतर दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही का, असा प्रश्न त्यांना एका मुलाखतीदरम्यान नुकतंच विचारण्यात आला. त्यावर सुरेखा म्हणाल्या, मला याबाबतीत विचार येण्यापेक्षा माझ्या कुटुंबानेच मला मुलगी लहान आहे तोपर्यंत दुसरं लग्न करून घे असा सल्ला दिला. माझ्या सासू देखील तयार होत्या. काहीच हरकत नाही, माझा पूर्ण पाठिंबा आहे असं त्या म्हणाल्या. मी त्यावेळी सदतीस वर्षाची होती. परंतु अशा परिस्थितीत मी मानसिकरित्या तयार नव्हते. मला दुसरं लग्नच करायचं नव्हतं. पुढे सुरेखा म्हणाल्या, एक ते दोन वर्षांनंतर माझ्या आयुष्यात एक व्यक्ती आली होती. मला ती व्यक्ती खूपच आवडली. आम्ही छान बोलायचो, भेटायचो, पण कुठेतरी असं वाटायला लागलं की बाईला पुरुष भेटतो पण मुलीला वडील भेटत नाही. फक्त माझ्यासाठी नाही पण माझ्या आयुष्यात येणारी व्यक्ती माझ्या मुलीचाही स्वीकार करेल का, असा प्रश्न मला नेहमी पडायचा. नुसतंच रिलेशनशिप मला नको होतं, म्हणून मी ते तिथंच थांबवलं. त्यामुळे या भानगडीतच आपण पडायला नको असं मी ठरवलं. ऐन तारुण्यात ही सुप्रसिद्ध अभिनेत्री जरी विधवा झाली असेल तरी तिने सिद्ध करून दाखवले की या जगात पुरुषापेक्षा स्त्री कुठेही मागे राहिलेली नाही. तर तुम्हाला अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या भूमिका आवडतात का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.